Hello, good morning. यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे 11:30 तरी वाजलेले आहेत आणि आत्ता मी इकडे गोधडी घेऊन जात आहे बाहेर धुण्यासाठी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येत आहे, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला सोमवारी येत आहे. सोमवारी आहे नवरात्र, म्हणजे घटस्थापना करण्याच्या घाईमध्ये सगळ्या ताई असतील, तर सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी नवरात्री. आणि खूप साऱ्या ताईंचे नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास असतील आणि आज तरी सगळ्या ताईंची खूप धावपळ असेल, कारण आज घटस्थापना, तर सगळी तयारी करणं, पुरणपोळीचा स्वयंपाक. आमच्या इथे तरी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवते मी, म्हणजे देवीला हाच नैवेद्य आज चालतो. आता काही जणांचे उपवास असतात, मग त्यांच्या घरी काहीतरी फराळीचं असं बनत असेल, म्हणजे खीर वगैरे. तर असं ताईंनो, हा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. म्हणजे आतापर्यंत सगळ्याची क्लिनिंग झालेली आहे, माझी पण झालेली आहे कंप्लीट, फक्त व्हिडिओ तुम्हाला लेट येत आहे. तर गोधडी धुवायला मला थोडासा लेट झाला, म्हणजे मॉर्निंगला जोरदार पाऊस चालू होता आणि 10-11 वाजता वातावरण छान झालेलं होतं, म्हणजे सूर्यदेवताने दर्शन दिलेले होते. तर म्हटलं आता गोधडी धुवायची, कारण नंतर ना ऑप्शनच नाही आहे, कारण आता 1-2 दिवसच राहिलेले होते. त्यामुळे ना हा विचार करून मी सगळी गोधडी बाहेर आणून ठेवली, म्हणजे मॉर्निंगलाच मी काढून ठेवलेलं होतं, पण पावसामुळे ना मी ते धुलेलं नाही, तसंच ठेवलं आणि विचार केला की नंतर एक बिंड बांधायचं आणि कुठं वरती ठेवून देऊया, कारण आमदाना पावसाने इतकं त्रास दिलेला आहे ना, अजिबात पाऊस थांबत नाही आहे. गोधडी वगैरे धुली तर हडकणार नाहीत, वाळणार नाही आहेत, त्यामुळेही मी सगळं ठेवलेलं होतं, म्हणजे भीत भीतच काढलेलं आहे. पण आता ऊन छान आहे म्हणून मी सगळ्या गोधडी बाहेर घेऊन आले. आणि आतापर्यंत खूप सारी कामं मी केली, म्हणजे आज धपाटी वगैरे बनलेली होती, तर किचनमध्ये भरपूर वेळ लागला, खूप सारी भांडी झाली होती, ते सगळे क्लीन केले, सगळी कामं आवरून मशीन लावली मी, म्हणजे कपडे लावलेत मशीनला, कपडे धुवायचं काम होत आहे. तोपर्यंत मी दळण केलं, कारण ज्वारीचं पीठही संपलेलं होतं. आणि मग म्हणजे घरची एक कामं नसतात, एक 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 करण्यामध्ये 10, 11, 12 कसे वाजतात ते समजत नाही आहे मला. आणि नंतर आता ही गोधडी सगळी घेऊन आलेली आहे, म्हणजे फक्त अर्धी गोधडी आहे आणि अर्धी आतमध्ये जाईल, मी ते काढलेली नाही, फक्त इतकं धुणार आहे. आणि आज मदतीला पण कोणी नाही, म्हणजे पूर्ण घरची मी साफसफाई केली, तुम्ही बघितलं, पण माझ्या मदतीला कोणीही आलेलं नाही. दिनेश आला ना, त्यांचे पप्पा आलेले आहेत, कारण त्यांना गॅरेज असतं, दिनेशला कॉलेज असतं आणि बाबांचं तरी वेगळंच काहीतरी असतं. त्यामुळे ना कोणीच यावर्षी माझी मदत केली नाही. प्रत्येक वर्षी दीपक, दिनेश दोघंही असायचे, परत हे पण कधीतरी गॅरेजमधनं यायचे, गोधडी धुवायचे, सगळी कपडे जे आता मोठे म्हणजे असतात ना, ते उचलत नाही आपल्याला पाण्यात गेल्यानंतर, तरी स्वतः येऊन धुवायचे. पण यावर्षी कोणी आले नाही, ते स्वतःच्या कामातच बिझी आहेत आणि मी वेट पण केलेला नाही, कारण दरवर्षी कसं असतं, वातावरण छान असतं, पाऊस वगैरे नसतं, म्हणजे तितका पाऊस नसता जसा आमदा आहे. तर ते सकाळी सकाळी गॅरेजला जाण्या अगोदर सगळं धुवून जायचे. पण आमदा असं झालं ना की ऊन पडतं की नाही, पडतं की नाही, दिवसभर ते डोक्यात चालत असतं आणि त्यामुळे मी काढलेलं नव्हतं. आणि आता 11:30 12 वाजलेत, आता कुठं मी गोधडी धुवत आहे. इकडे बघू शकता, फक्त मी तुडवायचं काम करत आहे, म्हणजे 2 मोठे पातेले घेतलेत माझ्याकडे, काय ते टोपलं वगैरे नाही आहे, तर हे मोठे पातेले घेतलेले आहेत मी, यामध्ये पाणी घेतलेलं आहे, थोडंसं मी निरमा टाकलेला आहे, म्हणजे सर्फ एक्सेल टाकलेला आहे, म्हणजे यानं वास पण छान येतो.
एक एक गोधडी यामध्ये मी टाकलेली आहे आणि छान तुडवत आहे. म्हणजे बडवायला जमतच नाही, जे छोटे आहेत किंवा हलके आहेत त्यांना मी थोडंसं बडवलं, पण बाकीचे जे आहेत ना पाण्यात टाकल्यानंतर मला उचलतच नव्हतं, त्यामुळे ना फक्त तुडवलं मी 2-3 वेळा पाण्यात टाकून आणि फक्त काढून ग्रिलवरती ठेवलेलं आहे. म्हणजे पूर्ण पाणी निचरा झाल्यानंतरच वरती नेऊन मी वाळू घालणार आहे. म्हणजे खूप एरजाऱ्या झाल्या माझ्या, वरी खाली वरी खाली खूप साऱ्या फेऱ्या मी घातल्या, कारण हे सगळं वाळू घालण्यामध्ये एक एक नेण्यामध्ये एकतर वजन असतात, तर एक एक नेण्यामध्येच मला भरपूर माझ्या एरजाऱ्या झाल्या, वरून खाली खालून वरी. तर इकडं आणखी मी पाणी घेतलेलं आहे आणि एक एक गोधडी मी अशाच प्रकारे धुवलेलं आहे, कारण आता कोणी मदतीला नाही, मग त्यावेळी काय करणार. आणि एकतर आता वेळेची कमी, 1-2 दिवसामध्ये आपल्याला काय साफसफाई करायची आहे, काय क्लिनिंग करायची आहे ते करून घ्यायचे आहे, त्यानंतर काही ऑप्शन नसतं. आणि हॉलमधलंही मी काल अर्धमुर्ध काढलेलं आहे आणि जे कुंडे वगैरे आहेत सगळे मी काढून टी टेबलवरती ठेवलेले आहेत, ते पण मला सगळं धुवायचं आहे. परत थोडा वेळ उन्हाला ठेवून मग परत लावायचं आहे. ते तर कामं दिवसभर चालणार आहेत, म्हणजे 1-2 दिवस तरी काही सेट होणारच नाही. आपण काढतो वेळेस ना पटकन काढतो, पण सगळं ठेवायला सगळं सेट करायला 1-2 दिवस लागतंच. पण इकडं बघू शकता सगळी जी गोधडी आहे ना मी अशाच प्रकारे 2-3 पाण्यामध्ये घातलेलं आहे आणि फक्त तुडवायचं काम केलेलं आहे, कारण मला ते उचलतच नव्हते आणि कसं कसं पाण्यातनं बाहेर काढलं आणि ते वरती मी ग्रिलवरती ठेवलेलं आहे. म्हणजे जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं निचरा होत राहील. परत मी त्याच पाण्यामध्ये थोडंसं मी निरमा टाकला आणि दुसरी गोधडी टाकलेली आहे. म्हणजे अशाच करून मी सगळ्या गोधड्या धुवून घेतल्या आणि जे बाकीच्या ठेवलेल्या आहेत ती मी उद्या धुणार आहे, कारण आणखीन यामधल्या अर्ध्या आहेत, फक्त अर्ध्या मी घेतलेल्या आहेत. तर सगळीच गोधडी मी धुवून इथं ग्रिलवरती ठेवलेलं आहे. जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निचरा होत राहील, म्हणजे थोडीशी हलकी पण होईल, कारण आता 2 मजली चढत जायचं आहे मला, मग हे <laughs> इतकं पाण्यासहित वजनदार नेणं जमणारही नाही, होणारही नाही मला, कारण आपण फक्त रिकामे जर गेलो तरी पण थकवा येतो 2 मजली चढत जाणं, आणि मग आता हे गोधडी हे वजन घेऊन जाणं मग काय अवस्था माझी होणार आहे. म्हणून म्हणलं असू दे, म्हणलं थोडा वेळ पाणी पूर्ण निचरा झाल्यानंतरच न्यायचं. तोपर्यंत मी इकडे धुवत आहे बाकीच्या आणि दळण करून ठेवलेलं आहे. तर ते भैयांना मी सांगितले तर थोड्या वेळात ते पण येतील. तर ते ज्वारीचं जे पोतं आहे ते पण मला द्यायचं आहे. तर आलेले आहेत फायनली ते भैया, तर त्यांना मी हे देत आहे. घेऊन जाऊन संध्याकाळपर्यंत दळून घेऊन येतील, कारण पीठ नाही आहे आणि डब्बा मी घासून ठेवलेला आहे आणि भाकर नाही तर आपल्या घरी जमत नाही. ते सांगते त्या भैयांना की संध्याकाळपर्यंत दळून घेऊन या. तर असं कामाचा गोंधळ चालू आहे ना आता, एक झालं की एक एक सलग कामं आहेत, एका पाठोपाठ करतच राहायचं आहे दिवसभर. आराम किंवा रेस्ट हे तर नाहीच नाही असं झालेलं आहे. जे अगोदरचा व्हिडिओ आला त्यामध्ये मी धपाटी कशा पद्धतीने बनवली ते शेअर केलेलं आहे. तर खूप साऱ्या ताईंचे कमेंट आले की ताई धपाटी खूप आवडते, माझी फेवरेट आहे, खायला येऊ का? तर हो ताईंनो, बिलकुल या, तुमच्यासाठी स्पेशल जेवण थाळी तयार आहे. खूप छान वाटतं तुमच्या असे कमेंट वाचल्यानंतर, असे सुंदर सुंदर कमेंट करत जा. तर बघू शकता सगळ्या गोधडी मी धुलेल्या आहेत आणि वरती घेऊन आलेल्या आहे. म्हणजे खूप फेऱ्या झाल्या, खूप साऱ्या फेऱ्या झाल्या माझ्या, काय तर 4-5 फेऱ्या झाल्या तेव्हा मी 2-2 करून हे गोधडी आणलेले आहेत. पूर्ण पाणी निचरा झाल्यानंतरही इतके वजनदार होते हे. आणि आता मी सगळ्या गोधडी इथं ड्रमवरती तिकडे इकडं म्हणजे एकदम खाली मी घातलेलं नाही, तर म्हणजे लवकर हडकतील अशा पद्धतीनं थोडंसं वरती घातल्यानं म्हणजे दोन्ही साईडला हवा लागते त्यामुळे.
आणि वातावरणाचं तर नक्की नाही, आता या उन्हातच पाऊस यायला चालू होता असं पण होतं. तर इकडं अशा प्रकारे वरच्या साईडलाच मी घातलेलं आहे, म्हणजे ड्रम पाईप जे जे वरच्या साईडला आहे ना अशा प्रकारे घातलेले आहेत. तर इकडं सगळ्याच गोधडी मी उन्हाला टाकलेल्या आहेत आणि आता जात आहे खाली. माझं अंग पूर्ण भिजून ओलं चिंब झालेलं आहे आणि जे डबा मी क्लीन करून बाहेर ठेवलेला होता ते पण छान पाणी हडकलेलं आहे, तर आणून आतमध्ये ठेवलेलं आहे. आणि मशीन लावलेली आहे मी, कपडे धुवून झालेले आहेत आता. तर हे सगळे कपडे काढून मला उन्हाला टाकायचे आहे. आणि टायमिंग बघू शकता, दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. आता मी पडदे काढत आहे, म्हणजे सगळे पडदे ना मी हातानं धुणार नाही, सगळे मी मशीनला लावणार आहे. आणि जे सोफ्याचे कवर आहेत ते पण मशीनला लावणार आहे, जे वरच्या साईडचं आहे. आणि जे खाली मी आसन टाकलेले आहेत ते मात्र मी हातानं धुणार आहे. आणि आमचे राजकुमार येऊन बसलेले आहेत तिकडं, मोबाईल बघण्यामध्ये बिझी आहेत. गोधडी धुणं झाल्यानंतर दिनेश आलेला आहे, म्हणजे आज सुट्टीचाच दिवस होता आणि दिवसभर गॅरेजमध्येच होते सगळेजण. तर आता टिफिन नेण्यासाठी आलेला आहे, तर टिफिनही मला भरून द्यायचा आहे. पण त्या अगोदर इकडे मी पडदे काढते, दिनेशला जेवायला वाढते. जोपर्यंत की जेवण होईल तोपर्यंत पडदे वगैरे मी मशीनला लावणार आहे, म्हणजे धुवायचं काम होत राहील. कारण एक वेळा लाईट गेली की मग हे पण कामं राहून जातात. आणि जे उलनचे पडदे आहेत ते मात्र मी मशीनला लावणार नाही, ते सगळे मी हातानं धुणार आहे. परत इकडे आता जे टी टेबलवरती कुंडे तुम्हाला दिसत आहेत ते पण सगळे मला धुवायचे आहेत. खूप धूळ आहे त्यावरती, पण दिसायला असे छान दिसतात, पण खूप धूळ जमलेले आहे. कारण समोरून हवा येते ना, त्यामुळे खूप धूळ येत असते समोर. आणि ही शोकेस असो किंवा समोर मी काही ठेवलेलं आहे शोचं, सगळं खराब होतं त्या धुळीमुळे. तर इकडे तर सोफ्याचे कवरही मी सगळे काढलेले आहेत. आणि इकडे आसन जे मी खालच्या साईडला टाकलेले आहेत ना, ते आसन मात्र मशीनला लावायला जमणार नाही, हे सगळे मला हातानंच धुवायचे आहेत. कारण एकदम ते कापसासारखे, म्हणजे काय म्हणतात ते मलमलचा कपडा जसा म्हणतो बघा तसे आहेत आणि मशीनला लावल्याने खराब होऊ शकतं ते, त्यामुळे मी ते हातानं धुणार आहे. आणि मशीनला लावलेले कपडे ना खूप लवकर ड्राय होऊन येतात आणि लवकर हडकले जातात. म्हणजे पावसाळ्यामध्ये मशीन ठीक आहे, पण सगळे कपडे मी याला लावू शकत नाही आहे, काही कपडे हाताने पण धुवायचे आहेत. तर असो निवांत निवांत हडकत राहतील योग्य 1-2 दिवस. काय करायचं आता, काहीच ऑप्शन नाही आपल्याकडे. पाऊस असो ऊन असो, पण आता हे सगळं धुवायचं तर आहेच आहे. पण इकडं मशीनला म्हणजे कपडे धुवून झालेले आहेत, तर मी मशीन बंद केली, पण लवकर दार निघत नाही आहे, त्याची टायमिंग झाल्याशिवाय. तर प्रयत्न केला एक 5 मिनिटाच्या नंतर मी परत काढलं, मग तेव्हा कुठे हे दार ओपन झालेलं आहे. म्हणजे ती स्वतःहून धुवून बंद झाल्यानंतर स्वतः निघतं, पण ते मी काय केलं अगोदरच ते बंद केलेलं होतं, कारण मला एक पडदे वगैरे लावायचे होते आणखीन, म्हणून सगळे कपडे धुवून झालेले होते. पण आणखीन एक 5-10 मिनिट मशीन चालणार होती, तरी पण मी अगोदरच बंद केलं आणि ते दार निघत नव्हतं. तरी पण फायनली त्याच्या टायमालाच ते <laughs> दार ओपन झालेलं आहे. तर सगळे कपडे मी बकेटात काढून घेतलेले आहेत आणि सगळे पडदे जे मी इकडं काढून ठेवलेले होते सगळे पडदे मी मशीनमध्ये घातलेले आहेत. आणि इकडं लिक्विड आणि हे थोडंसं मी सर्फ एक्सेल म्हणजे मशीनचा निरमा आहे ते टाकून मी मशीन ऑन केलेले आहे. आणि हे जे आसन वगैरे आहेत किंवा उलनचे पडदे आहेत ते सगळे मला हाताने धुवायचे. स्टोनचे पडदे आहेत इकडच्या दाराचे, परत कुंडे वगैरे हे सगळं मला हातानं धुवायचं आहे. तर ते आता मी धुण्याचं काम करणार आहे. तर एक एक अगोदर मी बाहेर घेऊन जाते. एकतर ओलं अंग आहे, चलता येत नाही व्यवस्थित, तरी पण बघा आता हे सगळं धुणं झाल्यानंतरच मी आंघोळ करणार आहे. म्हणजे आपण जेव्हा दसऱ्याची साफसफाई काढतो ना, तर दिवसातनं 2 वेळा आपली आंघोळ होते. म्हणजे सकाळी एक वेळा होते, स्वयंपाक पाणी देवपूजा, मग त्यानंतर ही जी आपण सगळं धुण्याचं काम करतो ना, मग त्यानंतर आणखीन एक वेळा आंघोळ होते. तर बघू शकता आज गाय आलेली आहे. ज्या दिवशी मी वेट करते त्या दिवशी गाय अजिबात येत नाही. तर म्हणजे सणावारा दिवशी नैवेद्य द्यायचा आहे, त्या दिवशी गाय दिसतच नाही आहे, पण दररोज गाय येते. तर इकडे धावपळ चालू आहे गायची, म्हणजे तिकडं पळ इकडं पळ करत आहे. आणि इकडं आता हे कपडे जे धुलेले आहेत अगोदर मी हे उन्हाला टाकत आहे आणि सगळ्यांना चिमटे लावत, कारण हवा पण खूप आहे यामध्ये, वातावरण छान आहे, हवेनंही कपडे हडकतात, परत ऊन पण आहे, छान आहे, कपडे हडकले जातील. एक टेन्शन आहे की गोधडी लवकर हडकावी, कारण ते जाड असतात ना त्यामुळे, आणि तसंच आपण घरामध्ये आणून ठेवलं तर काय होतं, खूप त्याचा वास येतो, त्यामुळे ते जाड जे वस्तू असतात ना ते उन्हाला छान वाळले ना छान असतं. तर इकडे सगळे हे जे दररोजचे कपडे आहेत ते मी उन्हाला टाकलेले आहेत. आणि आता हे जे कुंडे आहेत, जे हे आता हे झाडं घेऊन बसलेले आहे ना, सगळे मला धुवायचे आहेत. तर इकडं पडदे सगळंच मी आणलेलं आहे बाहेर आणि निवांत मी इथं <laughs> पोर्समध्येच बसून सगळं धुणार आहे. तर इकडं मोठं पातेलं घेतलेलं आहे, या पातेल्यामध्ये खूप सारं पाणी घेतलं, त्यामध्ये खूप सारं सर्फ एक्सेल टाकलेलं आहे आणि सगळे जे आहेत ना आसन अगोदर मी टाकले त्यामध्ये आणि सगळे मी ब्रशनं घासून घासून धुणार आहे. म्हणजे फक्त धूळ झालेली आहे, घाण काय इतकं नसतं, फक्त धूळ जमते त्यावरती. आणि 2-3 वेळा पाण्यामध्ये बुडवून पिळलं तर सगळं स्वच्छ होऊन जातं. तर इकडं खूप सारं <laughs> फेस आलेलं दिसत आहे, म्हणजे आता कोणीतरी यामध्ये आलं तर सरळ खाली जाणारे असा घसरंडा इथं झालेला आहे. कारण एकतर फरशी अशी आणि त्यावरती निरमा वगैरे पडलं, पाणी पडलं की मग खूप घसरंडा होतो आणि अशामध्ये बाबा आले ना मला खूप भीती वाटते, कारण त्यांचं पाय निसटायची भीती वाटते मला. आपण चालतो व्यवस्थित पण त्यांना जमत नाही. तर बाहेरचं मेन गेट मी ओढून घेतलेलं आहे, म्हणजे या गेटवरतीच मी हे आसन सगळे टाकणार आहे, म्हणजे थोडंसं लवकर हडकले जातील. म्हणजे असं वरच्या साईडला जर आपण अडकावून ते टाकलं ना तर पाणी निचरा होत राहतं आणि हवा पण लागते आणि गेटवरती ऊन पण आलेलं आहे आता. कारण एक असं आहे ना, आपल्या घरचं तोंड इकडच्या साईडला आहे, मग जसं दिवस मावळायला लागलं तसं ऊन इकडं समोर येतं, आतमध्ये येतं, मॉर्निंगला नसतं इथं. तर आता दिवस मावळत म्हणजे आता जसं दिवस फिरायला लागलं तसं ऊन इकडे येतं. आता पोर्चमध्ये ऊन आलेलं आहे. तर इकडे सगळे आसन मी थोडंसं ब्रशनं घासलेलं आहे आणि 2-3 पाण्याने मी पिळून घेतलेलं आहे. आणि इथं समोर मी गेटवरतीच हे सगळे आसन टाकणार आहे. आणि जे बाकीचे पडदे वगैरे आहेत ते सगळे पातळ असतात, लवकर हडकले जातात, तितकं टेन्शन त्याचं नाही. पण हे आसन ना खूप जाड आहेत, लवकर हडकणार नाही आहेत, त्यामुळे व्यवस्थित उन्हाला वाळले ना छान असतं. तर इकडे सगळेच आसन मी अशा पद्धतीने थोडं थोडंसं घासलं आणि पिळून घेतलेलं आहे 2 पाण्यामध्ये. आणि नंतर मी हे कुंडे वगैरे सगळे घासून घेणार आहे. म्हणजे जास्त घासाघाशीची गरज नाही, कारण खराब पण होऊ शकतात ते. फक्त 2-3 पाण्यामध्ये मी ते बुडवून स्वच्छ करून घेणार आहे. म्हणजे शॅम्पूचं पाणी घेतलं तरी पण चालतं, म्हणजे कलर चेंज होणार नाही आहे त्याचा आणि क्लीन पण निघतं. तर इकडे सगळे आसन अगोदर मी धुवून घेतलेलं, पिळून घेतलेलं आहे आणि मगच ही कुंडी धुवायला मी सुरुवात करणार आहे. टिफिन पण भरायचं आहे, दिनेश जेवण करत आहे, टिफिन भरून द्यायचं आहे. म्हणजे अधूनमधून ही पण कामं होत असतात, बाबाही जेवण करायला यायचे आहेत, तर खूप सारी कामं असतात, त्यामध्ये आपल्याला लेट होतो थोडासा. आणि पाणी मी खालून घेऊन येत आहे, म्हणजे इथं जे नळ लावलेलं आहे तिथून, कारण आता बोरवेल चालू करेन तर तितकं पाणी लागणार नाही आणि वरच्या टाक्या भरतात, त्यामुळे बकेटानं थोडं थोडंसं जसं लागेल तसं मी पाणी आणत आहे. पातेल्यामध्ये ओतलेलं इकडे बकेटात ठेवलेलं आहे, म्हणजे 2-3 पाण्यामुळे आपल्याला ते बुडवता येतं. तर झालेलं आहे सगळं आता. आता फक्त हे कुंडे वगैरे जे आहेत ना सगळे मी इकडं लिक्विडच्या पाण्यामध्ये टाकलेले आहेत आणि थोडंसं हलक्या हाताने मी घासून घेतलेलं आहे, कारण जास्त घासाघाशी केली ते फुलं पण गळत होते त्याची. नंतर मी सगळे फुलं लावलेले होते, काही फुलं त्याचे गळूनच गेलेले होते. तर अगोदर मी हे सगळे आसन इथं टाकले गेटवरती, म्हणजे पाणी निचरा होत राहील. म्हणजे यामध्ये ना खूप सारं पाणी आहे, व्यवस्थित पिळताच म्हणजे निघतच नव्हतं ते पाणी, कारण एकदम ते मलमलचा कपडा जसा असतो ना तसे आहे, त्यामुळे खूप सारं पाणी धरलेलं आहे ते. तर वरती टाकलेले आता हडकत राहतील ते. आणि स्टोनचे पडदे आता मी घेतलेले आहेत आणि स्टोनचे तर पडदे असे आहेत ना, एकही त्याचा दोरा निघाला की सगळे स्टोन गळून जातात, नंतर ते आपल्याला बसवताही येणार नाही. आणि एक पडद्याची अवस्था तशीच झालेली आहे, कसं बसं बांधून मी ते ठेवलेलं आहे. म्हणजे एकदम नाजूक असतात हे, एकही दोरी तुटली की मग सगळे स्टोन बाहेर, <laughs> आपल्याला नंतर ते व्यवस्थित म्हणजे बांधताही येणार नाही. तर इकडे सगळे स्टोनचे पडदे अशा पद्धतीने मी धुलेले आहेत. म्हणजे जास्त घासाघाशी मी केलेली नाही आहे, फक्त मी हलक्या हातानं जे आहे ना हलकंसं घासलेलं आहे आणि जी धूळ आहे ती सगळी निघालेली आहे, म्हणजे फक्त धूळ बसलेली आहे यावरती काही नाही. आणि अधूनमधून मी काढून धुवतच असते. आणि आता हे कुंडेही मी अशाच प्रकारे थोडं थोडंसं घासून मी धुलेले आहे, त्याचे फुलं पण निघतच होते. आणि दिनेशचं जेवण झालेले आहे, टिफिनही भरून दिलेला आहे, तो जात आहे गॅरेजला, कारण आतापर्यंत गरज होती गोदडी वगैरे धुत वेळेस, पण आता काय कुंडे वगैरे आहेत मला एकटीला जमतं हे. तर सगळे धुवून झालेले आहेत आणि इथं समोर मी ठेवत आहे तुळशीपाशी, म्हणजे ऊन आलेलं आहे तिथं, तर थोडंसं पाणी हडकलं जाईल. मग तोपर्यंत मी आता सोफ्याची क्लिनिंग करणार आहे. म्हणजे सोफे जे आहेत ना लिक्विडच्या पाण्याने छान मी स्वच्छ घासून पुसणार आहे. म्हणजे जाळी झालेली आहे कडा कोपऱ्याला, आपलं लक्ष जात नाही तिथं, जिथं आपला हात जात नाही ना तिथं जाळी जुळी पाला त्यांनी आपलं घर बनवूनच घेतात, तर ते पण काम आहे. आता हे मोठे कुंडे मी धुवत आहे, पण त्याचं जे आहे ना ते मागलचे ते सगळे निघालेले आहेत, पण काही नाही, सगळं मी छान घासून धुले. एकदम व्हाईट कलरचे आहेत ना, त्यामुळे खूप असे काळपट काळपट दिसत होते. तर सगळे छान मी घासून इकडं धुवून घेतलेलं आहे आणि पाण्यात बुडवलेलं आहे, 1-2-3 पाण्यामध्ये बुचकाळून काढलेलं आहे, त्याला स्वच्छ निघालेले आहेत हे पण. आता हे सगळं पाणी टाकून अगोदर मी पोर्स स्वच्छ मी करून घेते, म्हणजे पूर्ण पाणी काढते, कारण हे निरम्याचं पाणी आहे. थोडंसं हे आपण धावपळ केली आणि पाय घसरला की मग झाली आपली अवस्था बिघडते, करायची कामही होणार नाहीत आपली, मग बेड धरूनच बसावं लागतं, अशी अवस्था होणार. त्यामुळे अगोदर मी हे जे निरम्याचं पाणी टाकलेले पोर्समध्ये पूर्ण मी वायपरनं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे, म्हणजे घसरंडा होऊ नये, थोडंसं लवकर हडकलं जातं. हे सगळं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे, म्हणजे वाटत होतं की पाऊस येईल पण आलेला नाही, पण रात्री जोरदार पाऊस होता. दिवसभर ऊन राहताना रात्री मात्र जोरदार पाऊस, विजा चमकणं, गर्जणं, हवा खूप भयानक, एकदम वेगळंच वातावरण होतं, खूप भीती पण वाटायला लागते. तर बघू शकता पोर्च छान स्वच्छ झालेला आहे.
आणि आता हे जेही बाहेर नेले टोपले आहेत, बकेटं आहेत, सगळं मी आतमध्ये घेऊन आलेलं आहे. आणि आता या बकेटामध्ये पाणी घेतलं आणि थोडंसं लिक्विड टाकणार आहे. म्हणजे असंच पाण्याने स्वच्छ करण्यापेक्षा थोडंसं लिक्विड टाकायचं, म्हणजे यानं किडे वगैरे जाळीजुळीचे किडे लवकर येणार नाही आहेत. तर इकडे लिक्विड टाकलेलं आहे मी, जे फरशी क्लीनर आहे तेच टाकलेलं आहे. आणि सगळे सोफ्याचे जे सीट आहेत सगळे मी काढून ठेवलेले आहेत आणि पूर्ण सोफा रिकामा करून घेतला आणि छान समोर ओढून मी स्वच्छ करून घेते. म्हणजे समोरच्या साईडला आपण स्वच्छता करतच असतो, साफसफाई होतच असते ती दररोजच्या दररोज, पण मागलच्या साईडला आणि खालच्या साईडला जास्त आपला हात जात नाही, तिथं जाळ्या होतात आणि झालेले पण आहेत. म्हणजे एक 15 दिवसाचा गॅप झाला की जाळी होतेच होते तिथं. तर सगळं हे पण मी समोर वळून मी छान स्वच्छ करून घेतलेलं आहे. दोन्ही तिन्ही सोफे मी सगळे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर जे आहे ना आता एक वेळा वरती जाणार आहे, म्हणजे गोधडी आलट पलट करून येणार आहे, म्हणजे थोडंसं लवकर ते हडकले जातील, कारण ते पण खूप गरजेचं आहे. आणि अशामध्ये ना माझ्या वरती खूप फेऱ्या झाल्या आज, खूप साऱ्या, म्हणजे 10-12 फेऱ्या तरी वरती झालेल्या होत्या. एकतर ते सगळं वरती नेणं, सगळं वाळू घालणं, मग परत ते पलटवायला जाणं, म्हणजे ही दसऱ्याची साफसफाई निघाली ना सगळ्या ताईची खूप धावपळ होत असते, कारण घरची कामं अशी असतात ना एकदम छोटी मोठी, ते आपण पूर्णच करत असतो, त्यामुळे ना आपली धावपळ जास्त होते. तर इकडे सगळे सोफे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि सगळे मी परत लावलेले जशाला तशी. आता सगळी सोफ्याची सीट मला परत लावायची आहेत आणि टी टेबलही मी स्वच्छ करून घेतलेला आहे, त्यामध्ये छोटीशी जाळी झालेलीच होती. फॅन ऑन केलेला आहे, म्हणजे जास्त पाणी माझ्या अंगाचंच गळालेलं होतं, <laughs> म्हणजे माझं अंग ओलं चिम झालेलं आहे, त्यामुळे पूर्ण हॉलमध्ये पाणीच पाणी झालेलं होतं. फॅन ऑन केलेलं आहे, पाणी हडकत राहील. आणि आता मी आलेले आहे बाहेर, बाहेरचं गेट दार सगळं मी पुसून घेते, म्हणजे हे राहिलेलं आहे, आतमधलं सगळं मी करून घेतलेलं आहे, फक्त राहिलेलं आहे बाहेरचं. आणि गेट ना खूप खराब झालेले आहेत, आम्ही पिवळ्या कलरचं पेंट दिलेलं आहे आणि पावसानं ना खूप एकदम काळपट काळपट रंग आलेला आहे, कॅमेऱ्यामध्ये तितकं दिसत नाही पण खूप खराब झालेले इथे. तर लिक्विडच्या पाण्यानं सगळे गेट आणि याचे जे डिझाईन बनलेले आहे ना ते पण व्यवस्थित मी पुसून घेतलेले आहे. जितकी डिझाईन बनवली ना तितका वेळ जास्त लागतो, कारण त्यामध्येच धूळ जाळी सगळी जमा होते. तर सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. परत इकडचं गेट, इकडे तरी खूप छोटी छोटी डिझाईन बनलेली आहे, तर दोन्ही गेट मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. म्हणजे गेटचं काम झालं, आता बाबाही जेवण करायला आलेले आहे, तर अगोदर मी त्यांना जेवायला वाढते आणि जी बाकीची कामं आहेत ते नंतर होत राहते. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करून नक्की सांगा. तुमचे सुंदर सुंदर कमेंट वाचल्यानंतर मला खरंच खूप छान वाटतं आणि काम करायला एक वेगळीच एनर्जी येते माझ्यामध्ये. तर इकडं सगळे गेट मी पुसून घेतलेले आहेत आणि सगळं पाणी टाकून बकेट वगैरे सगळे स्वच्छ केलेले आहेत आणि सगळे आतमध्ये नेऊन ठेवते, म्हणजे हे काम झालं. आणि कुंडे पण मला आता आतमध्ये न्यायचे आहेत, कारण वातावरण थोडंसं बिघडलेलं आहे, म्हणजे पाऊस आला की मग मला एकही मध्ये आणता येणार नाही, सगळं भिजून चिम्म होणार आहे. तर जे हडकलेले आहेत ते सगळे मी आतमध्ये आणून ठेवलेत. आणि दुपारचे 3 वाजलेले आहेत, पूर्ण घरची क्लिनिंग झालेली आहे, आंघोळ पण झालेली आहे, गोधडी धुतली, आता पलटून टाकायची आहे, तर मला आंघोळ करूनच वरती जायचं. आणि इथंही सगळं आता सेट करायचं आहे, बघू शकता ते सगळं मी आणून ठेवले. फॅन ऑन केलेले, फॅनच्या हवेनं थोडंफार ते लवकर हडकले जाते, कारण वातावरण असं झालेलं आहे ना की आता लगेच पाऊस येणार. तरी पण ठीक आहे, गोधडी थोडीशी हडकली तर ठीक आहे, उद्या मी परत घालणार आहे. काढायला जास्त वेळ लागला नाही, पण आता सगळं सेट करायला परत मला 2 दिवस तरी आरामात लागणार आहे.